There is a change in our mind. मानसिक विचार बदला. माळकरी व्हा गर नावाला, जगाच्या कल्याणा संताचे विभूती देह कष्ट म्हणून तिसऱ्या चरणात म्हणतात, संताला पाया पडायला जाताना संता लोटांगणे, संता लोटांगणे,
संता लोटांगणे, संता लोटांगणे,
जाता लाज नको
गाता लाज नको
जाता लाज
नको म्हणे, जाता लाज नको म्हणे.
म्हणजे काय गायकाबद्दल टाळी वाजवावं, स्पीकरवाल्याबद्दल बी वाजवावं, हे दोन्ही कॅमेरेमन आहेत का नाही त्यांच्याबद्दल बी वाजवा. आता माझ्याबद्दल वाजवा. एक सांगतो, मी बुटका जरूर आहे पण अनुभव दांडगा आहे. एक दोन नऊ 40 वर्षाला मी 300 गावं फिरतोय आहो. त्यामुळे भजन कीर्तन आवाज साऊंड मंडप. काही भागामध्ये मी कीर्तनाला गेलो, त्या माणसानं मला हार घातला आणि बुका लावला आहे ना. बुका जी लावला ती बाळूमामा लावली आवनी, आम्ही दिसायला वान्य रावणी. कीर्तन होतं सकाळी, सगळे नाकाच्या नादी लागली बघा. कोणी चाल म्हणेना, टाळ वाजविना. भजनात ज्यांना येते त्यांना नाकाच्या नादी लागू नका. दुर्योधनाचा सत्यानाश झाला, रावणाचा सत्यानाश झाला. आणि आपली जी वासना आहे ती वासना बांधली पाहिजे. मला कीर्तनात उभा राहून एक जणांनी विचारलं, तुम्ही कंबर बांधून कीर्तन करता का पोट बांधून? खरं आहे त्याचं, त्याचं काय चुकलं मला? मी म्हणलं, गड्या या प्रश्नाचं उत्तर तू ऐकू नको, मी सांगत नाही. विठ्ठल.
संता लोटांगणी आणि जाता लाज नको म्हणी. कोणते संत मग? सततम कीर्तयंतो मा यततंत दृढव्रतः नमस्यन्ते च महाभक्त्या नित्ययुक्ता उपासते. जे सातत्यानं भजन कीर्तन करतात, जे सातत्यानं विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई.
म्हणायचं आहे का पुढं?
हा. द्या की, चाल द्या की. ऐकू.
हा?
पुढे घ्या, पुढं.
पुढं.
बरोबर.
हरिभक्ताची हरिदासाची ये घरी, माझा उपजवा जन्मांतरी, म्हणशी काय मागा आणि याची देगा पांडुरंगा. संता लोटांगणी जाता लाज नको म्हणी, म्हणशी काय मागा हेची देगा पांडुरंगा. तुका म्हणे अंगी हो, तुका म्हणे अंगी.
तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी.
तुका म्हणे अंगी, तुका म्हणे अंगी.
शक्ती नाचे रंगे,
ज्याचे गेले नाचे रंगे.
हसी
काही मागा.
शक्ती
देई माझे
नाचे राय
शक्ती
तुका म्हणे अंगी शक्ती देई नाचे.
शक्ती दे नाचू रंगी
हा, नाचलं पाहिजे आपण. हा, किती नाचलं पाहिजे. हा, स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा.
मूर्ती.
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा,
इच्छिताती देवा,
स्वर्गीचे अमर
स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा.
मृत्युलोकी व्हावा जन्म आमर, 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 मृत्युलोकी व्हावा जन्म आमर. स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा,
स्वर्गीचे अमर जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा,
मृत्युलोकी व्हावा जन्म आम्हा, मृत्युलोकी व्हावा
जन्म आम्हा,
व्हावा जन्म देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे अमर इच्छिताती देवा, स्वर्गीचे
स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा आणि मृत्युलोकी व्हावा जन्मा नारायण नामी
मृत्यूलोका होवा जन्मा होय जय मुक्त.
कीर्तन या.